क्रांतीज्योती सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने तीन जानेवारीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती निमित्त अहमदनगर येथे जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष अर्जुन सुसे यांनी दिली.
महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे बहुजन समाजाचे मायबाप आहेत. सावित्रीबाई फुले या आद्यगुरू असून त्यांचे मूळचे आजची स्त्री समाजात ताटमानेने उभी आहे. स्त्री टिकली शिकली तरच कुटुंबाचा समाजाचा उद्धार होईल, म्हणून म्हणून सावित्रीच्या कार्याची आजच्या तरुण पिढीला माहिती व्हावी, सावित्रीचे विचार समाजात रुजावेत म्हणून दरवर्षी तीन जानेवारीला नगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावात जयंती उत्सव आणि मुली जन्माच्या स्वागताचा कार्यक्रम घेण्यात येतो. असाच एक शानदार कार्यक्रम तीन जानेवारी रोजी नगरमध्ये घेण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातील महिला पुरुष सकाळी दहा वाजेपर्यंत न्यू आर्ट्स कॉलेजच्या प्रांगणामध्ये जमणार आहेत. न्यू आर्ट्स कॉलेजपासून नंदनवन लॉन्सपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी, समाजसेविका बेबीताई गायकवाड यांच्या हस्ते मिरवणुकीची सुरुवात होईल.
या ठिकाणी क्रांतीज्योत सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने आपण तीन जानेवारी जो काही सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, जे सावित्रीने मुलीच्या शिक्षणाचं जे कार्य केलं त्या मुलीच्या शिक्षणाच्याच विचाराचा एक आपण जयंती साजरी करवण्याचे या ठिकाणी नगरमध्ये आयोजन केलेलं आहे. तर सावित्रीने ज्याप्रमाणे मुलीच्या शिक्षणाची ज्योत पेटली त्याच विचाराचा धागा पकडून ही क्रांतीज्योत सामाजिक संस्था प्रतिष्ठान मुलगी वाचवा देश वाचवा हे अभियान त्या दिवसाचं एक ब्रीदवाक्य घेऊन आजपर्यंत चार वर्षापासून कार्य करत आहे. आणि त्यामध्ये प्रत्येक समाजाला या ठिकाणी समाविष्ट करून, कारण सावित्रीनं प्रत्येक समाजाला प्रत्येक समाजाच्या मुलगी शिकली पाहिजे ह्या हिशोबाने जे काही काम केलं, या विचारानं जे काम केलं, तीच विचार पुढे ही संघटना ही संस्था काम करत असून आज तीन जानेवारीला जो काही नगरमध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक होऊन आपण मुलगी वाचवा देश वाचवा हे अभियान नगरमध्ये राबवत आहे. त्यामध्ये आपण आत्तापर्यंत चार वर्षापासून आपण मुलगी आपल्या संस्थेच्या सभासदाच्या घरी जन्माला आली तर तिच्यासाठी आपण त्या मुलीच्या नावे एफ डी करतो की जे जेणेकरून त्या मुलीच्या लग्नाला एक लाख रुपयापर्यंत तिला धनादेश मिळू शकतो. तर असं आपण आत्तापर्यंत कार्य करत आलेलो आहे. तर या ठिकाणी मी नगरकरांना आणि नगर जिल्ह्यातल्या सर्व तमाम जनतेला एक आव्हान करतो का ही जी काही सावित्री फुलेंची जी जयंती असेल, जी मुलगी वाचवा अभियान असेल, त्यामध्ये आपण सर्व समाजाने सर्व सं संस्थेने जे लेक वाचवा अभियान चालवतंय, जे काय अनेक संस्था आहेत त्यांनी ह्यामध्ये सहभाग घेऊन.
या ठिकाणी जिल्हाधिकारी अनिल कवडे, राज्य आयुक्त शुल्क अधीक्षक सौभाग्यश्री जाधव, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र बिनवडे, स्त्री भ्रूण हत्या चळवळीच्या प्रणेत्या डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जयंती उत्सव संपन्न होईल.
सावित्रीबाई फुले जयंती आणि मुलींच्या जन्माच्या स्वागताचा कार्यक्रम याबद्दलची माहिती श्री सुरवसे यांनी दिली आहे. या कार्यक्रम प्रसंगी निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये डीजे नाही तर पारंपरिक वाद्य वाजवली जाणार आहेत. सावित्रीबाईच्या वेशभूषातील स्त्रिया आणि मुली या मिरवणुकीत सहभागी होणार आहेत.
या मिरवणुकीमध्ये आपण ही जी काही भव्य दिव्य मिरवणूक आहे ही सावित्रीबाई वे वेशभूषा स्पर्धेमध्ये महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत कुठंही ही अशी मिरवणूक झाली नाही. सावित्रीबाई वेशभूषा याच्यामध्ये वेशभूषा स्प साकार करून या ठिकाणी मिरवणूक सुरुवात होणार आहे. ती सुरुवात नेवार्स कॉलेजपासून माननीय सौ डॉक्टर माननीय डॉक्टर सौरभ त्रिपाठी साहेब यांच्या शुभ हस्ते व आपल्या समाजसेविका बीबीताई गायकवाड यांच्या शुभ हस्ते तिथून प्रारंभ होऊन आपण दिल्ली गेट, चितळे रोड, कापड बाजार, पंचपीर चावडी, त्यानंतर माळेवाड्यामध्ये जे काही महात्मा फुलेंचा पुतळा आहे त्या ठिकाणी सावित्रीच्या हस्ते सावित्रीच्या हातानं महात्मा फुलेंना पुष्पहार अर्पण करून आपण तसंच शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत जुने बस स्टँड शिवाजी महाराज पुतळ्यांच्या तिथे येऊन शिवाजी महाराजांनाही त्या पुतळ्याला अश्वरूढ पुतळ्याला आपण हार घालून मानवंदना देऊन तसंच तिथनं आपण पुणा रोडने नंदनवन लॉनला येऊन ही सावित्रीबाई फुलेंची भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी समाप्त होऊन या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंच्या विचाराची जयंती आपण साजरी करतो. त्या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब अनिल कवडे साहेब असतील, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र बिनवडे साहेब असतील, तसंच या ठिकाणी आपल्या राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक माननीय सौ भाग्यश्री साहेब जाधव खेतमाळीस मॅडम याही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे स्त्री भ्रूण हत्या चळवळीच्या प्रणेत्या ज्यांनी स्त्री भ्रूण हत्येवर अहोरात्र काम केले, खरोखरच त्यांना त्यांना किती धन्यता द्यावी ते कमी पडेल, त्या सुधाताई कांकरिया असतील याही या ठिकाणी जयंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत.
जयंती उत्सव कार्यक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन क्रांतीज्योती सामाजिक प्रतिष्ठान जिल्हा अध्यक्ष रावसाहेब जावळे, उपाध्यक्षा सौ विभावरी म्हस्के, महिला जिल्हा उपाध्यक्षा दीपाली घोडके, नेवासा तालुका अध्यक्ष विकास काळे, उपाध्यक्ष विष्णू गायकवाड, सचिव अश्विनी तांबे इत्यादींनी केला आहे. Bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.